या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
rahulnarwekar यांनी ऐतिहासिक असा राजकीय पक्षाबद्दलचा निकाल बुधवारी सायंकाळी दिला. ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गटाचे सर्वच आमदार पात्र झाले, त्यामुळे कोणावरही अपात्रतेची कारवाई झाली नाही. मात्र खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल राहुल नार्वेकरांनी दिलाय. यामुळे मुख्यमंत्री अपात्र होतील का, नवा मुख्यमंत्री कोण होईल आदी सर्व शक्यता मावळल्या आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेंचीच हे ठासून सांगितल्यामुळे या निकालामुळे ठाकरे गटात शिमगा
सरकार, गद्दार सरकार, खोके सरकार, अरे एकनाथ शिंदे.
तर एकनाथ शिंदे गटात दिवाळी साजरी केली जातीये. आता ठाकरे गट या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात न्याय मागणार आहे. आमदार अपात्रतेबाबत निकाल मात्र एकनाथ शिंदे गटाचे आणि ठाकरे गटाचे सर्वच आमदार झाले पात्र, एकही आमदार अपात्र नाही. Solapur आत शिवसेना ठाकरे गटाकडून नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शनं. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी हातात काळे झेंडे घेऊन केला निषेध.
सरकार, शिंदे सरकार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur महापालिकेच्या वतीनं पत्रकारांचा सत्कार. आयुक्त शीतल तेली उगले म्हणाल्या, पत्रकार हे शहराचे कान आणि डोळे. निवडणूक आयोगाकडे दोन हजार अठरा साली दाखल केलेली प्रत ग्राह्य धरा ही ठाकरे गटाची मागणी राहुल नार्वेकरांनी केली अमान्य. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य असल्याचा निकालात उल्लेख. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी नव्या डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भात घेतली शहरातील आर्किटेक्ट्सची बैठक.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना, राहुल नार्वेकरांचं निकालामध्ये स्पष्टीकरण. शिंदे गटाचे सोळा आमदार झाले पात्र.
निकाल दोन दिवसांपूर्वीच ठरला होता. भाजपनं सांगितला तसा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांची प्रतिक्रिया. Solapur पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर या वर्षभराच्या कालावधीत घरफोडी, जबरी चोरी, वाहन चोरी असे मालमत्तेचे एकूण सातशे बावन्न गुन्हे घडले असून यातील तीनशे नऊ मालमत्तांचे गुन्हे Solapur शहर पोलिसांनी उघड केलेत. एकशे चौसष्ट आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती Solapur च्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिली. Solapur जिल्ह्यात प्रथमच होमिओपॅथिक आणि सेंद्रिय औषधं व खतं वापरून पिकवलेल्या ज्वारीचा हुरडा महोत्सव आयोजित केलाय. Solapur आतील इंडियन मॉडेल स्कूल शेजारी असलेल्या टी पोस्ट इथं हुरडा तसंच मिलेट्स, ड्रायफ्रुट्स आणि केमिकलमुक्त धान्य पुरवठ्यासाठी हे सेंटर सुरू करण्यात आलंय, अशी माहिती सिद्धेश्वर जोकारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधींना उद्यापासून प्रारंभ. चौदा जानेवारी रोजी पार पडणार अक्षता सोहळा. राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली माहिती.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
उद्या वेळ अमावस्येनिमित्त जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळांना जाहीर करण्यात आली सुट्टी. तर सोमवारी मकर संक्रांतीनिमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली सार्वजनिक सुट्टी. Solapur आतील सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मंदिर आणि यात्रा परिसरात तेरा ते सतरा जानेवारी दरम्यान वाहतुकीला पोलीस आयुक्तांनी घातली बंदी. उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना भेटण्यासाठी तात्काळ ठेवलं होतं. आज वर्षा बंगला सर्वांसाठी खुला. एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका. अयोध्येतील राम मंदिराच्या कार्यक्रमात काँग्रेस पक्ष सहभागी होणार नाही. भाजप आणि आर एस एसचा इव्हेंट असल्याचा आरोप. दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये येणाऱ्या नेत्यांबाबत निर्णय घेण्यासाठी समिती स्थापन. समितीच्या संयोजकपदी Maharashtra तील विनोद तावडे यांची नियुक्ती.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यात ओबीसी आरक्षणाची टक्केवारी सत्तावीस वरून अडतीस करा, ओबीसी समाजाचे नेते हरिभाऊ राठोड यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. राममंदिर आणि शिवजयंतीनिमित्त आनंदाची शिधा मोफत, तर सत्यशोधक सिनेमा करमुक्त करण्यासह मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले नऊ महत्त्वाचे निर्णय. Maharashtra च्या सागवानी लाकडापासून तयार केला अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या गर्भगृहाचा दरवाजा, त्यावर तांब्याचा थर लावून देण्यात आला चोवीस कॅरेट सोन्याचा मुलामा. मंत्री दीपक केसरकर आणि तुकाराम मुंढे यांच्यात वाद झाल्यामुळे नियमावर बोट ठेवणाऱ्या मुंढे यांच्याकडील Marathi भाषा विभागाचा सचिव पदाचा कार्यभार तडकाफडकी काढला. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.